तुम्हाला माहीत आहे का, फक्त ह्याच महिलांना सात हजार रुपये मिळणार, यासाठी अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, केंद्र सरकारची ही योजना तुम्हाला माहीत आहे का? ह्या योजनेमध्ये फक्त महिलांसाठीच सात हजार रुपये देण्यात येणार आहेत. काय योजना आहे, याचा अर्ज कसा करायचा आहे, कोणत्या महिला यासाठी पात्र ठरणार आहेत, सविस्तर माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला SUBSCRIBE करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया सात हजार रुपये महिना किंवा सात हजार रुपये ही योजना कोणत्या महिलांसाठी लागू करण्यात आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी भारत सरकारने विमा सखी योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे महिलांना दरमहा पाच ते सात हजार रुपयापर्यंत मानधन मिळत आहे. योजना राष्ट्रीय ग्रामीण आजीविका अभियान अंतर्गत राबवली जाते. महिलांना विमा क्षेत्रात प्रतिनिधी म्हणून काम करण्याची सुवर्णसंधी आहे. मित्रांनो, विमा सखी योजना काय काम करते, कशी मिळते? या योजनेत सहभागी झालेल्या महिलांना गावोगावी विमा योजनेची माहिती पोहोचवायची असते. त्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना यासारख्या योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवायची असते. तसेच लोकांचे अर्ज भरून देणे, आवश्यक कागदपत्र तपासणे आणि दावे दाखल देखील करणे त्यांचे काम हे असतात. महिलांना या कामासाठी विशेष प्रशिक्षण दिलं जातं, त्यानुसार त्या काम करत राहतात. या योजनेचा उद्दिष्ट थोडक्यात जाणून घ्या. विमा सखी योजनेचा मुख्य उद्दिष्ट ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबाची संधी देणे. विमा योजनेची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवल्यामुळे गाव पातळीवरती विमा साक्षरता वाढते. यामुळे प्रत्येक कुटुंबाला विम्याचे संरक्षण मिळते आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळते. शासन आणि नागरिक यांच्यामधील दुवा म्हणून विमा सखी महत्त्वाची भूमिका बजावते. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अशी ही योजना केंद्र शासनाकडून चालवली जात आहे. यामध्ये तुम्हाला चांगलं मानधन यामध्ये मिळत आहे. सरकारच्या योजना तुम्हाला गोरगरीब जनतेपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवायचं इथे काम करायचं आहे.
मित्रांनो, यासाठी कोण अर्ज करू शकतं थोडक्यात पहा. या योजनेसाठी अर्ज करणारी महिला ग्रामीण भागातील रहिवासी असावी, अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा आहे. त्यानंतर तिचे वय अठरा ते पन्नास या दरम्यान असायला हवे. अर्जदार महिला स्वयंसहायता गटाची सदस्य असणं गरजेचं आहे. याशिवाय ती साक्षर असावी. साक्षर म्हणजे तिचं कमीत कमी दहावी ते बारावी शिक्षण झालेलं असावं. मित्रांनो, यासाठी एवढीच इथे तुम्हाला अट दिलेली आहे. त्यानंतर याचे फायदे काय आहेत थोडक्यात जाणून घ्या. विमा सखी म्हणून काम करणाऱ्या महिलांना दरमहा पाच ते सात हजार रुपयापर्यंत मानधन मिळते. ही रक्कम थेट त्यांच्या बँक अकाउंटद्वारे डी बी टी प्रणालीद्वारे अकाउंटमध्ये जमा केली जाते. तसेच विमा कंपनीकडून चांगल्या प्रकारे कमिशनसुद्धा तुम्हाला इथे दिले जातं. महिलांना प्रशिक्षण प्रमाणपत्र, मोबाईल व आवश्यक साहित्य दिले जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांना सामाजिक प्रतिष्ठा मिळते, गाव पातळीवरती नेतृत्व करण्याची संधी मिळते. मित्रांनो, ह्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला कुठलीही वस्तू घ्यायची गरज नाही. विमा कंपनी तुम्हाला सर्व वस्तू ह्या पोच करतात आणि केंद्र शासनाचा जॉब असल्यामुळे तुम्हाला पेमेंटचंही रिस्क नाही आहे. पेमेंट तुमच्या अकाउंटवरती डायरेक्ट जमा होतं. तुम्ही जेवढं काम करता तेवढं तुम्हाला पेमेंट इथे त्या स्वरूपामध्ये मिळून जातं. कंपनीकडून सुद्धा तुम्हाला कमिशन स्वरूपात मिळून जातं. अर्ज कसा करायचा आहे? अर्ज कसा करायचा आहे पहा मित्रांनो, विमा सखी योजना सुरू करण्यासाठी इच्छुक महिला स्थानिक पंचायत समिती, महिला व बाल विकास विभाग व स्वयंसहायता गटाशी संपर्क साधावा. अर्ज सादर केल्यानंतर पात्रता तपासली जाईल आणि महिलांना पात्र महिलांना सरकारमार्फत प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर अधिकृतपणे विमा सखी म्हणून त्यांची ओळख निर्माण करते आणि त्यांना त्या विमा कंपनीकडून काम करण्याची नेमणूक केली जाते. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही हा अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालय किंवा बालविकास विभागामध्ये सुद्धा तुम्ही जाऊन अर्ज करू शकतात. यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्र काय असणं गरजेचं आहे. या योजनेसाठी अर्ज करताना आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, स्वयंसहायता गटाचे सदस्य प्रमाणपत्र, किमान आठवी उत्तीर्ण शिक्षण प्रमाणपत्र. मित्रांनो, याला आठवी प्रमा आठवी ते तुम्ही प्लस काही शिक्षण घेतलेलं असू द्या, तुम्ही इथे ही हा जॉबसाठी तुम्ही पात्र आहात. त्याचबरोबर बँक पासबुक, पास पासपोर्ट साईजचे दोन तीन फोटो. तसेच मित्रांनो, अधिकृत माहितीसाठी तुम्हाला विमा सखी योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर W W dot N R L M dot G O V dot या संकेतस्थळावरती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने माहिती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंकही मिळून जाईल, तुम्ही तिथूनही डायरेक्ट माहिती पाहू शकता. मित्रांनो, सदरील माहिती जी व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे ही माहिती केंद्र शासनाच्या ऑफिशियली पोर्टलवरती उपलब्ध आहे, त्याद्वारे हा व्हिडिओ बनवलेला आहे. याची सर्व सबस्क्रायबरांनी नोंद घ्यायची आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर इच्छुक असाल तर हा नक्कीच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. महिलांना स्वबळावरती काहीतरी करून दाखवायची इच्छा असेल तर ही योजना अत्यंत महत्त्वाची त्यांच्यासाठी ठरणार आहे. मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला SUBSCRIBE करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि या संदर्भात कुठलीही तुम्हाला काही प्रश्न असतील तर COMMENT सेक्शनमध्ये विचारू शकतात. आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.